सत्तेचे गैरवापर करून केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, कृषिमंत्री शरद पवार. केंद्रातील सरकारने कायमच शेतकऱ्यांच्या विरोधात काम केले आहे. या सरकारने सत्तेचा गैरवापर करून शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला आहे, अशी टीका केंद्रीय माजी कृषिमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी रावेर लोकसभाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ सभेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात सत्तेचा दुरुपयोग करून देशातील लोकांना फसवत होते व युवकांना रोजगार घेण्याचे आश्वासन दिले होते. महिलांच्या सुरक्षिततेची हमी दिली होती. शेतकऱ्यांची उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र मोदींनी यापैकी कोणत्याही आश्वासनांचा पुरवठा केला नाही. मात्र या काळात सत्तेचा दुरुपयोग करत असताना सत्ता जनतेच्या भल्यासाठी न वापरता ती स्वार्थासाठी वापरली, असा घणाघात कृषिमंत्री शरद पवार यांनी केला. देशात गलिच्छ राजकारण करणारा मोदी सरकारला हद्दपार करा व देशाच्या सुरक्षिततेसाठी महाविकास आघाडीला सत्तेत आणा. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत, आमदार शिरीष चौधरी, आमदार रमेश चौधरी, माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, माजी आमदार कैलास बापू पाटील, विष्णू भंगाळे, माजी आमदार दिलीप सोनवणे, विनायक नाना पाटील, तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, चंद्रहासभाई गुजराती, प्रमोद पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
तुतारी वाजवणारा माणूस चिन्हासमोर अधिक मतदान करा आणि श्रीराम पाटलाला विजय करा ही आग्रहाची विनंती करतो. सर्वांचे आभार.
थोडं थोडं समोरून या. दिल्लीचा चला लई भारी शरद पवार, दिल्लीचा चला लई भारी शरद पवार. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडी.
करतो की साहेबांचं आणि जयंत पाटील साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत या ठिकाणी आपण सर्वांनी करावं ही आपणास विनंती आहे.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अरुणभाई गुजराती साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र भैया, आमदार शिरीष चौधरी, माजी मंत्री माननीय देवकर अप्पा, सतीश अण्णा, राजूदादा देशमुख, प्रतिभाताई शिंदे, ॲडव्होकेट संदीप भैया पाटील, प्रदीप पवार, विष्णू बंगाळे, डॉक्टर बरेला, D P Salunkhe, B S Patil, माजी आमदार रमेशदादा चौधरी, एजाज मलिक, दिलीप तात्या सोनवणे. ऊन आहे, आपण वाट बघून बराच वेळ झालेला आहे आणि पवार साहेबांचं मार्गदर्शन आपणा सर्वांना ऐकायचं आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही. पण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत. या मतदारसंघात आम्ही सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं काँग्रेस आणि शिवसेना आणि महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या वतीनं श्रीराम पाटील यांना यावेळी उमेदवारी दिलेली आहे. आपल्या सर्वांना एक नवा चेहरा आम्ही पुढे आणलेला आहे. आपल्या सर्वांना विकासाच्या दिशेनं देण्यासाठी या भागातले शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी नव्यानं गरज करण्याची गरज आहे. ज्यांच्याकडे आपण खासदार म्हणून संधी दिली त्यांनी दहा वर्षात काय काम केलं असा प्रश्न कुणाला विचारला तर प्रश्न प्रश्नाचं उत्तर नकारार्थी येतं. आणि म्हणून नवा चेहरा हा सगळा मतदारसंघच हुडकतोय. लोकांना अपेक्षा आहे की श्रीराम पाटील हे निश्चितपणानं आपल्याला न्याय देतील. मी गेले काही महिने श्रीराम पाटील साहेबांना ओळखतोय आणि मला वाटतं की प्रामाणिकपणाने चांगल्या निष्ठेनं काम करण्याची त्यांची इच्छा आहे आणि उद्योगाचा चांगला अनुभव आहे. आपल्या कुणालाही जे शब्द देतील त्या शब्दाप्रमाणे ते शब्द पूर्ण करण्याची त्यांची मनीषा आज दिसते. एक चांगला उमेदवार सर्व मान्य सर्वांनी मिळून आज आपल्या सर्वांच्या समोर आणलेला आहे. लोकसभेचे मुद्दे मित्रांनो अनेक आहेत. या देशातली महागाई, या देशातली आपल्या समोर असणारी बेकारीची समस्या, या देशातल्या शेतकऱ्यांच्या समस्या या मागच्या पाच दहा वर्षात वाढत गेल्या. ज्यांनी आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो सांगितलं त्यांनी देशातल्या शेतकऱ्यांचा खर्च दुप्पट केला आणि उत्पन्न निम्म केलं. आणि म्हणून भारतातला शेतकरी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेलेला आहे. आज देशातल्या वेगवेगळ्या भागात आंदोलन होतात. अगदी दिल्लीला आंदोलन केलं, सातशे शेतकऱ्यांचे प्राण गेले, तरी देखील साहेबांना त्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ मिळाला नाही दिल्लीच्या.
आणि म्हणून या देशात शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे हे, याची तुम्हा आम्हा सगळ्यांना आता खात्री झालेली आहे. आज देशात तुम्ही कुठेही कुठल्याही बाजारात काहीही शेतकऱ्यांच्यासाठी वस्तू खरेदी करायला जावा, तुम्हाला त्याच्या आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार आपल्याकडून काढून घ्यायचा आहे. लोकशाही टाटा बिर्लाला एकच मत आणि चोपड्यातल्या आदिवासी समाजाच्या आमच्या सामान्य घरातल्या माणसाला देखील एकच मत. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आपल्या भारतात करून दाखवली. ते संविधान बदलण्याचं पाप यांच्या मनात आहे. आता गेले चार दिवस सांगतायत ऐसा कुछ नहीं है, हम नहीं करने वाले, नहीं करने वाले, पण ह्यांचेच लोकसभेतले अकरा उमेदवार आहेत ज्यांनी भाषणं केलेली आहेत की आम्हाला दिल्लीला निवडून द्या, आपल्याला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचं. अनंत कुमार हेगडे नावाचा एक
जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते अरुणभाई गुजराती, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, शिवसेनेचे प्रमुख, जिल्ह्याचे आमदार, व्यासपीठावर बसलेले सगळे नेते, मी या ठिकाणी अधिक वेळ आपला घेऊ इच्छित नाही. बऱ्याच दिवसातून चोपड्याला आलो. जळगाव जिल्हा हा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी आयुष्याचा महत्त्वाचा कालखंड देशासाठी देणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचा हा जिल्हा. स्वातंत्र्याच्या आधी काँग्रेस संघटन हे उभं करणं आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करणं ही भूमिका महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये लक्षावधी तरुणांनी स्वीकारली होती. ती विचारधारा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याच्यासाठी अनेक संमेलन, अधिवेशन या देशात होत असत. पण त्याच देशामध्ये ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचं अधिवेशन कुठं भरलं याची पाहणी करायची असेल तर फैजपूरचं नाव प्रथम येतं. त्या फैजपूरला महात्मा गांधी होते, जवाहरलाल नेहरू होते, मौलाना अब्दुल कलाम आझाद होते. अनेकांची नावं घेता येतील की त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आयुष्याचा चांगला कालखंड हा घालवला. तुरुंगामध्ये जायची वेळ आली, त्याची तमा बाळगली नाही. आणि ती विचारधारा खेड्याभागामध्ये पोचवायचं काम ज्या ज्या अधिवेशनामध्ये झालं त्याच्यामध्ये फैजपूरचा उल्लेख हा प्रथम करावा लागतो. आणि चांगला जळगाव जिल्ह्यामध्ये झालं. आज मी या ठिकाणी सहज असत होतो. मी सुद्धा एका काळामध्ये लोकांच्या मध्ये वाहत असताना काम करत होतो आणि त्यावेळेला अनेक जण या जिल्ह्यात येतात. कितीतरी नेते मला आठवतात त्यांनी या जिल्ह्याची जिल्ह्याच्या जनतेची सेवा केली. मला माझं गुरु हसनचं नाव आठवतं. आमच्या भगिनी सरस्वतीताई पाटील त्यांची आठवण होते. त्यांच्याबरोबर त्यांचे अण्णा सुरेश पाटील यांची मला आठवण होते. आणि नंतरच्या काळामध्ये जवळपास दोन हजार तीनला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अरुणभाई गुजराती तुम्ही मोठ्या मताने निवडून दिलं आणि त्या जिल्ह्यामध्ये आज आपण निवडणुकीच्या निमित्ताने भेटतो. निवडणुका येतात, निवडणुका जातात. निवडणुकीच्या माध्यमातून देशाच्या समस्या समस्या काय, प्रश्न काय, ते कसे सोडवता येतील, त्यासाठी तुमचा कार्यक्रम काय, याची मांडणी राजकीय पक्षांना जनतेच्या समोर मांडायला लागते. नेतृत्व कोण करणारे असतील तेही आपली भूमिका सांगतात. आज काय दिसते या ठिकाणी? निवडणुका सर्व देशाची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, उद्या देशाच्या लोकसभेमध्ये, लोकसभेमध्ये कोण आणि कसा कारभार करणार या संबंधीचं औचित्य जनतेला असलेली ही निवडणूक आहे आणि त्याची गांभीर्याने नोंद आपण घेतली पाहिजे. आम्ही लोकांनी या ठिकाणी श्रीराम फाळके यांच्यासारखा एक व्यावसायिक आणि शेती या दोन्हीच्याबद्दल आस्था असलेला आणि आपल्या आयुष्यामध्ये या दोन्ही क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी करून दाखवणारा एक उत्तम जाणता उमेदवार, पण यांना प्रश्नाचे उत्तर उत्तम आहे अशाची निवड या ठिकाणी केली. आणि ती निवड एका पक्षाची नाही तर त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष आहे, त्यांच्या पाठीशी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे, त्यांच्या पाठीशी ठाकरेची शिवसेना आहे आणि अन्य संघटना आहेत. या सगळ्यांच्या जोरावर त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी श्रीराम फाळकेंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवावं ही आम्हा लोकांची अत्यंत अगत्याची अपेक्षा आहे.